मुंबई पोलीस होण्याचे स्वप्न पाहिलेल्या अमळनेर येथील तरुण मुलाचे प्रत्यक्ष भरती प्रक्रियेत मैदानावर धावत असताना हृदयविकाराचा झटका येऊन दुर्दैवी मृत्यू झाला. अक्षय मिलिंद बिराडे, वय वर्षे 22 असे या मयत तरुणाचे नाव असून अमळनेर येथील प्रबुद्ध कॉलनीतील तो रहिवासी होता. मुंबईत बाडेगाव येथे पोलीस भरती सुरू असल्याने अक्षय मुंबईत गेला होता. सुरुवातीला मैदानी चाचणीसाठी 5 किलोमीटर धावावे लागणार असल्याने तो मैदानात उतरला आणि मोठ्या जिद्दीने धावू लागला. मात्र 4.5 किलोमीटर अंतर धावल्यानंतर केवळ 500 मीटर बाकी असताना अचानक तो खाली कोसळून बेशुद्ध झाला. त्याला तातडीने उचलून कळवा येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. 2 तासांनी तो शुद्धीवर आला. त्याला बरेही वाटू लागले. मात्र पुन्हा त्याला हृदयाचा जोरदार झटका आल्याने त्याची प्राणज्योत मालवली. या दुःखद घटनेने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून अक्षय हा आई वडिलांचा एकुलता एक आधार होता. वडील आजारी आणि बहिणीचे लग्न झालेले आणि अक्षय हा एकटा मुलगा असल्याने परिस्थितीशी झुंज देत तो गेल्या अनेक वर्षांपासून पोलिसात भरती होण्याचे स्वप्न पाहून प्रचंड मेहनत घेत होता. यावेळी भरती होणारच अशी जिद्द त्याची होती. मात्र दुर्दैवाने स्वप्न अधुरे सोडून तोच जीवानिशी गेल्याने अमळनेर येथे सर्वत्र दुःख व्यक्त होत आहे. मुंबईत शवविच्छेदन करून रविवारी सकाळी मृतदेह अमळनेर येथे आणण्यात येणार आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, एक बहीण, काका असा परिवार असून मिलिंद बिराडे यांचा तो मुलगा तर नगरपालिका अग्निशमन विभागाचे फायरमन दिनेश बिराडे यांचा तो पुतण्या होता. आगामी विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवू इच्छुकांचे मनोगत ऐकून घेण्यासाठी अमळनेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीची शुक्रवारी धनदाई माता एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात बैठक संपन्न झाली. इच्छुक उमेदवारांचे मनोगत ऐकण्यासाठी पक्षनिरीक्षक प्रदीप देशमुख व देवेंद्र सिंग पाटील उपस्थित होते. यावेळी अमळनेर मतदारसंघ काँग्रेसला सोडावा यासाठी अमळनेर काँग्रेस सदस्यांनी एकमुखाने केली. त्यानंतर निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार डॉक्टर अनिल शिंदे, सुलोचना वाघ, संदीप घोरपडे, के.डी. पाटील, सईद तेली यांच्यासह 11 इच्छुकांशी बंद खोलीत चर्चा केली. शहराध्यक्ष मनोज पाटील यांनी सुरुवातीला प्रास्ताविक केले. अमळनेर शहरातील मुख्य बाजारपेठेतील ओमसाई गरम मसाला दुकानाच्या पुढे कोपऱ्यावर रस्त्याच्या मध्यभागी भला मोठा खड्डा पडला असून अनेकदा त्यात मोटरसायकल पडून अपघात होत आहेत. रस्त्याच्या मध्यभागी असणारा हा खड्डा हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत कसा नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे.
अमळनेर शहरातील कसाली मोहल्ला येथे अचानक हवा, वादळ आणि पाऊस आल्याने एक घर कोसळून महिला व मुलगी जखमी झाल्याची घटना 28 जून रोजी सायंकाळी घडली. फिरोज खान शमशेर खान पठाण यांचे घर कोसळले. त्यांची पत्नी व मुलगी जखमी झाली आहे. शहर तलाठी सोनवणे यांनी घराचा पंचनामा केला. अमळनेर शेतकी संघाचे माजी प्रेसिडेंट, तालुका काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष गोकुळ बोरसे यांची जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीबद्दल अमळनेर शहर काँग्रेस कमिटीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक मनोज पाटील, के.डी. पाटील, पक्ष निरीक्षक प्रदीप देशमुख, सुलोचना वाघ आणि तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी.के. सूर्यवंशी यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त निसर्ग मित्र समिती धुळेतर्फे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सचिन नांद्रे, प्राध्यापक डॉक्टर मनीष कारंजे, प्राध्यापक डॉक्टर संजय शिंगाणे, प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, प्राध्यापक डॉक्टर दिनेश प्रकाश पाटील, प्राध्यापक डॉक्टर दिनेश बारकू देवरे, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र विठ्ठल पाटील यांचा छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील हिंगोणे खुर्द येथे हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात घोडा ठार झाला असून वनविभागाने पायांच्या ठशांची पाहणी करून सावधानतेचा इशारा दिला आहे. तालुक्यातील हिंगोणे खुर्द येथील गोपाळ हिम्मत कोळी यांचा गोठ्यात बांधलेला गोऱ्हा सकाळी मृत अवस्थेत आढळून आला. वनविभागाचे कर्मचारी पी.जे. सोनवणे, वनरक्षक सुप्रिया देवरे यांनी घटनास्थळी पंचनामा केला व गावातील लोकांना सावधान राहण्याबाबत सूचना दिल्या. त्या ठिकाणी शेतात बिबट्याच्या पायांचे ठसे आढळून आले असून त्याबाबत वन विभागाने पुष्टी केली आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथे भगदाड पडलेल्या घराच्या भिंतीला बांधलेला प्लास्टिक कागद फाडून घरात घुसलेल्या चोरांनी घरातील 99,000 रुपयाचा मुद्देमाल तर दुसऱ्या घरातील 5,000 रुपये व 1 ग्रॅम सोने चोरीला गेल्याची घटना 29 जून रोजी सकाळी उघडकीस आली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगरूळ रस्त्यावर असणाऱ्या शकुंतला दुर्योधन पाटील यांच्या घरात चोरी झाली. शकुंतला पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.